नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवत आहोत कोबीपासून एक नाश्ता किंवा ह्याला तुम्ही वडे म्हणू शकता. तर हे वडे खूप छान आहेत, खूप चवीला सुंदर लागतात आणि अगदी पटकन होतात. तुम्हाला अगदी सकाळच्या नाश्त्याला चहासोबत किंवा संध्याकाळी अगदी छोट्याशा भुकेसाठी सुद्धा हे तुम्ही वडे बनवू शकता. खूप सोपी आणि साधी अशी ही रेसिपी आहे आणि यामध्ये आपण बीटसुद्धा घालणार आहोत. तर ह्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पुढे आपण पाहूया. तर साहित्यामध्ये मी इथे कोबी घेतलेला आहे अर्धा किलो आणि तो छान असा बारीक हे बघा मस्त असा कापून घेतला आहे. नंतर उभा चिरलेला एक मोठा कांदा, थोडंसं बीट घेतलेलं आहे आणि बीट किसून घेतलेलं आहे. नंतर आपल्याला इथे लागणार आहे आलं लसणाची पेस्ट. तर मी आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट घेतलेली आहे, ही एक ते दीड चमचा लागणार आहे. मसाल्यांमध्ये आपण लाल तिखट घेतलं आहे, नंतर थोडासा किचन किंग मसाला, धणे पावडर, ओवा जिरे पावडर, नंतर अर्धा चमचा हळद, नंतर बडीशेप घेतलेली आहे एक चमचा, थोडंसं हिंग पाव चमचा, कोथिंबीर घ्यायची आहे, तर कोथिंबीर आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. कांदा घेतलेला आहे, बेसन घेतलेला आहे एक वाटी, नंतर पाव वाटी आपण इथे घेतलेला आहे तांदळाचं पीठ. तर आता आपण हे साहित्य सगळं एकत्रित करून घेऊया. तर आधी आपल्याला जे कोबी नंतर सगळे मसाले वगैरे एकत्रित करून घ्यायचे आहेत आणि नंतर आपल्याला ह्यामध्ये पीठ घालायचं आहे. तर जो कोबी आहे तो कोबी आपण आधी इथे घेऊया आणि त्यामध्येच आपण लगेच कांदा घालून घ्यायचा आहे. नंतर आपण इथेच सगळे मसाले घालून घ्यायचे आहेत. तर जे मसाले आपण घेतलेले हळद, ओवा, धणे पावडर, गरम मसाला, बडीशेप आणि तिखट हे सगळं आपण इथेच घालून घ्यायचं आहे. नंतर आता आपण इथे चवीपुरतं मीठ आणि हिंग पाव चमचा घालायचं आहे. तर आधी आपण हिंग घालूया पाव चमचा. आपण बेसनाचा वापर करणार आहे त्यामुळे इथे मी हिंग आणि ओव्याचा वापर केलेला आहे. नंतर आता मी इथे दीड चमचा आलं लसूण आणि हिरवी कोथिंबीरीची पेस्ट घातलेली आहे. नंतर आपण थोडीशी अजून कोथिंबीर घातलेली आहे. आता आपण हे सगळं साहित्य हाताने मिक्स करून घ्यायचं, पण त्याआधी मीठ घालायचं राहिलं तर मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ घालून आपण हे साहित्य चांगलं हाताने मिक्स करायचं आहे. जेव्हा आपण हे हाताने मिक्स करतो ना त्यासोबतच या कोबीला कांद्याला पाणी सुटायला सुरुवात होते. आपण इथे बीट नंतर वापरणार आहे, कारण जर आधीच बीट वापरलं तर मग त्याचा रंग बदलेल. तर कोबीला छान पाणी सुटलंय. आता त्यामध्ये आपण तीन ते चार चमचे इथे बेसन पीठ आधी घालून घेऊ. नंतर दोन चमचे आपण इथे तांदळाचं पीठ घालतोय.
आणि चांगलं हाताने आता आपण मिक्स करून बघूया. बेसन खूप जास्त घालायचं नाही, नाहीतर मग काय होतं ते खुसखुशीत अशा त्या ज्या वड्या वडे आहेत ते खुसखुशीत होत नाही. त्यामुळे आपण आधी थोडं थोडं करून बेसन घालायचं. तर इथे मी पूर्ण एक वाटी बेसन घातलेलं आहे आणि हाताने मी अशा पद्धतीने मिक्स करून घेते. आता हे मिक्स झालेलं आहे पीठ. हे बघा, आता मी इथे थोडासा जे बीट घेतलेलं आहे किसलेलं, ते बीट घातलेलं आहे आणि अगदी हलक्या हाताने फक्त हे असं मिक्स करून घ्यायचं. खूप असं पीठ मळल्यासारखं नाही करायचं, फक्त हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. म्हणजे आपलं पिठाचा रंगसुद्धा बदलणार नाही आणि ते बीट आहे ते सुद्धा छान दिसेल. आता अशा पद्धतीने पाण्यात हात बुडवून घ्यायचा आणि ह्याचा वडा बनवून घ्यायचा. तर हे बघा, अशा पद्धतीने ह्याचा वडा बनवून घ्यायचा आणि आपल्याला हे शॅलो फ्राय करून घ्यायचे, डीप फ्राय नाही करायचे. ते तिथे पॅनमध्ये मी तेल तापवून घेतलंय, त्या पॅनमधल्या तेलावर आपण अशा पद्धतीने एक एक करून वडा बनवून त्यावर सोडायचा आहे. तर हे बघा, आता दुसरा वडासुद्धा मी अशाच पद्धतीने पाण्यात हात बुडवून घेतलाय आणि अशा पद्धतीने बनवून घेतला. पाण्यात हात बुडवायचं कारण म्हणजे आपल्या हाताला पीठ चिटकत नाही, त्यामुळे पाण्यात हात बुडवून घ्यायचा, म्हणजे हाताला अजिबात पीठ चिटकत नाही आणि मस्त असा गोल वडा बनला जातो. हे बघा, तशाच पद्धतीने मी सगळे वडे बनवून घेते. हे बघा, खूप सुंदर लागतात, वरण भातासोबत खायला तर खूप छान लागतात. हे बघा, मस्त. आणि मीडियम गॅसवर आपल्याला हा वडा तळून घ्यायचा आहे, कारण काय माहिती आहे का, आपण फुल गॅस जर केला तर आतमध्ये हा वडा कच्चा राहतो आणि बारीक गॅसवर जर केला तर खूप जास्त तेल पितो. त्यामुळे मीडियम गॅसवर आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. हे बघा, मस्त असे वडे तळून घ्यायचे दोन्ही बाजूने. आधी एका बाजूने तळून घ्यायचे आणि नंतर दुसऱ्या बाजूने आपल्याला हे तळून घ्यायचे. आता तुम एका बाजूने झालेत, आता मी दुसऱ्या बाजूने पलटवून घेतलेत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा हे वडे चांगले तळून घेते. खूप छान खुसखुशीत आणि मस्त असे हे वडे तयार होतात. हे बघा, मस्त झालेले आहेत अगदी. आता आपण हे एका टिश्यूवर काढून घेऊया, म्हणजे जर काही एक्सेस ऑइल असेल तर ते सुद्धा निघून जाईल. तर हे सगळे वडे मी एका टिश्यूवर काढून घेतलेले आहेत. हे बघा, आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर हे सगळे वडे आपण एका टिश्यूवर काढून घेऊया मस्तपैकी. आता मी दुसरे वडेसुद्धा तळून घेते. तर इथे मी दुसरा घाणा घातलेला आहे आणि दुसरे वडेसुद्धा तळून घेते. आणि हे सुद्धा एका बाजूने तळून घ्यायचे आणि नंतर पलटी करून दुसऱ्या बाजूने तळून घ्यायचे. आणि अजून कोणत्या जर रेसिपी तुम्हाला हव्या असतील तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा, तर त्या बनवण्याचा सुद्धा मी नक्की प्रयत्न करेन. आणि ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि असा सपोर्ट आणि अशी साथ तुमची मला कायम राहू द्या, म्हणजे मी, मी पण काहीतरी करू शकेल. हे बघा, आणि अशाच नवीन नवीन पदार्थ बनवण्याचा मी सुद्धा प्रयत्न करीन. तर आता आपले हे वडेसुद्धा झालेले आहेत. आता आपण जे वडे बनवलेत ते एक एक करून आपल्या प्लेटवर काढून घेऊया. सोबत मी टोमॅटो सॉस आणि मेयोनीज घेतलेला आहे. तुम्ही इथे पुदिन्याची चटणी, खोबऱ्याची चटणी, कोणतीही चटणी यासोबत खाऊ शकता. तर तयार आहेत आपले मस्त गरमागरम खुसखुशीत आणि वरून खुसखुशीत आतून सॉफ्ट असे हे मस्त कोबीचे वडे. काहीतरी वेगळं बनवण्याचा प्रयत्न केला आहे, नक्की तुम्हाला आवडेल. तर हे वडे तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा. आता एक वडा मी तुम्हाला तोडून दाखवते की आतमध्ये किती छान सॉफ्ट बनवलेला आहे, ते किती छान सॉफ्ट झालेला आहे. आणि एक लक्षात घ्यायचं की वडा बनवताना खूप जास्त बेसन वापरायचं नाही, अगदी थोडं बेसन वापरायचं, म्हणजे वडा हा गच्च होणार नाही, अगदी छान खुसखुशीत असा वडा तयार होईल. तर जर तुम्हाला बेसन पीठ वापरायचं नसेल तर तुम्ही इथे ज्वारीचं पीठ सुद्धा वापरू शकता, खूप छान वडे तयार होतात. चला तर मग पुन्हा भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.